Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया धरणे आंदोलन, युवराज कटरे, कराड तालुका अध्यक्ष RPI यांच्या अध्यक्षतेखाली कराड तालुक्यातील IPL मटका बुकिंग किंगमेकर मुजावर यांचा मटका व्यवसाय कराड तालुक्यातून हद्दपार झाला पाहिजे, त्यासाठी कराड तहसीलच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय आणि खरंच या आंदोलनाच्या पवित्रा घेतलेले जी काही मंडळ आहे त्यांना आपण विचारू शकतो, हे जे धरणे आंदोलन आपण केलेलं आहे याचं नेमकं कारण काय आणि आज या धरणे आंदोलनातून आपण काय समाजाला बोध देऊ शकता, अनेक प्रश्न आपण विचारू शकतो. ह्या धरणे आंदोलनासाठी युवराज कटरे आपल्याशी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधूया. कटरे साहेब, आजच्या आंदोलनाची भूमिका काय?
आजच्या आंदोलनाची भूमिका अशी आहे की कराड शहराचे मटका किंग उमेर मुजावर यांनी आता बरेच दिवस झालं छोट्या मोठ्या संस्था आहेत, पक्ष आहेत, संघटना आहेत, अशा कार्यकर्त्यांच्यावरती आडवचक बोलणे आणि त्यांना कुठल्याही गोष्टीची मदत न करता त्यांच्यावरती एकदम दादागिरीची भाषा करत असतात आणि ती दादागिरीची भाषा पुन्हा एकदा माझ्यावरती देखील संकट आलं म्हणून या आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. हे आंदोलन जोपर्यंत उमेर मुजावर यांचा वैयक्तिक मटकाबुक्की बंद होत नाही तोपर्यंत आम्ही काही थांबणार नाही.
कराडच्या स्थानिक पोलीस स्टेशनशी आपण संपर्क साधलाय, पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय?
पोलीस अधिकाऱ्यांच्याबरोबर संपर्क साधलेला आहे, त्यांचंही देखील आम्हाला सहकार्य चांगलं आहे आणि त्यांनी देखील पवित्रा चांगला घेतलेला आहे की ताबडतोब क्विकली लवकर बंद व्हावं म्हणून. परंतु माझी अट अशी आहे की त्याचं पूर्णपणे बंद व्हावं आणि बंद जर नाही झालं तर मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या पुढचं आंदोलन फार मोठं उग्र करणार आहे.
आपण पाहिलं जातं, युवराज कटरे यांनी सांगितलं की आपलं जे आंदोलन आहे जोपर्यंत हा जो मटका किंग किंवा जी व्यक्ती आहे त्यांनी जर हे त्वरित बंद केलं तरच आपलं आंदोलन आपण माघार घेणार आहोत. ह्या प्रती आपल्याला ही माहिती मिळाली आहे, आपण सांगू इच्छितो. कॅमेरामॅन स्नेहल पाटीलसह मी रिपोर्टर सागर पाटील, Nav Kesari, कराड.